नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा chavisht wata या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे वसंत परांगे. मित्रांनो, आत्ता मी शेतामध्ये आलो आहे. डायरेक्टली शेतामध्ये आलो. इथे बघताय तुम्ही, इथं माझं शेत आहे पूर्ण. इथे विहीर आहे आणि आज अ, मिरची अ, तोड मिरचीची तोड चालू आहे. म्हणजे गुरुवार असल्यामुळे, गुरुवार नाही, मग गेली दहा दिवस झाले मिरचीची तोड चालू आहे आणि मिरची घेऊन मार्केटात नेली जाते. तुम्हाला मार्केटचा व्हिडिओ बघायचा आहे ते पण सांगा. आणि अ, सहज शेतामध्ये आलो, दुपारची वेळ आहे आणि इथल्या लेडीज आहे आज अ, अ, मिरची तोडतात, पण काही काही क्रिएटिव्हिटी दडलेली असते याच्यामध्ये. मी नेहमी शेतात येतो आणि त्यांच्याबद्दल अ, त्या ते क्रिएटिव्हिटी त्यांच्या मनात पुन्हा ऐकतो. पण त्या काम तर करताच करता, पण सुंदर गाणं काय आहे ते बाबासाहेब आंबेडकरांचा असो की संत तुकडोजी महाराज यांचा असो, आज की आजार देवास असो, मस्त गायला. तर चला तर ऐकूया अं, त्यांच्या मनातून, अं, त्यांच्या मुखातून, त्यांच्या मनातून बाबासाहेबांचं गीत ऐकूया. चला तर मग.
रात्रंदिन जागला, तरी तू भूताच्या मांग काऊन लागला, तरी भूताच्या मांग काऊन लागला. सालोसाली करत वाऱ्या, खांदावर घेऊन खाऱ्या, तू महादेवाला तू जात. आता येत नाही आता.
आजीला अर्ध गाणं आलंय, आता दुसऱ्या काकू आहे त्यांच्याकडून ऐकूया. हं, बोला.
अर्पिले भीमाला जीवन रमाईने,
ओहो, क्या बात आहे, मस्त.
अर्पिले भीमाला जीवन रमाईने, राहुनिया ठाम गाळूनिया घाम, राहुनिया ठाम गाळूनिया घाम, निढळाच्या कमाईने अर्पिले भीमाला जीवन रमाईने, अर्पिले भीमाला जीवन रमाईने.
बॅरिस्टरची पत्नी जरी गर्व ना म्हणे, शेण गोऱ्या विकलेल्या पैशातुनी.
हो हो, काय म्हणत, क्या बात
बॅरिस्टरची पत्नी जरी गर्व ना म्हणे, शेण गोऱ्या विकलेल्या पैशातुनी. पै पै जमवायची, संसार चालवायची, पीळ देऊन पोटाला उपवास घडवायची. पतीला तिने पडू नाही दिले उणे, अर्पिले भीमाला जीवन रमाईने.
हो हो
अर्पिले भीमाला जीवन रमाईने.
चालेल. मित्रांनो, खरंच असं मन ना गैरून आलेलं आहे ना. आवाज एवढा सुंदर होता ना, बाप रे, म्हणजे एकदमच असं ते त्या काळात गेल्यासारखं वाटलं मला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकांना बोध दिले त्या याच्यात असे हरवून गेल्यासारखं झालं तुम्ही. मित्रांनो, छायाताईंनी ज्या प्रकारे सुंदर गाणं म्हटलं बाबासाहेबांबद्दल, वेगळ्याच दुनियेत गेलो. आणि जो स्वर आहे, जो रेंज आहे, त्या भावना आहे, एकदम अशा गाण्यामध्ये टिपल्या गेलेल्या आहे, मन भरून आलं होतं. <laughs> चला तर आता दुसऱ्या काकूंकडे जाऊया, त्या पण छान गाणं म्हणतात.
भीमासाठी रमाने जीवनाची शर्थ लावली, पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली. भीमासाठी रमाने जीवनाची शर्थ लावली, पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली. हालाकीचे जीवन काळाची रात्र होती, बाबा भीमरायाला रमाईची साथ होती.
नव्हती नशिबात सुखाची सन सावली, नव्हती नशिबात सुखाची सन सावली. पुढे पुढे चाले माझा बी, मागे मागे रमा माऊली.
अरे बापरे, मस्त मस्त. तो आप अभी मुंबई आ सकते हो. <laughs> आपल्या इंडियन आयडल मध्ये तीन लेडीज सिलेक्ट झाल्या आहे.
या घरा गर्दीशे ना मला, राहुनी या घरा गर्दीशे ना मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर माझे मला. हाडा मासाचा पुतळा कोणी बनविला, रंग रूप आकार कोणी हो दिला, घडविताना कोणी पाहिले का मला, घडविताना कोणी पाहिले का मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा घर माझे मला. राहुनी या घरा गर्दीशे ना मला, राहुनी या घरा गर्दीशे ना मला, दाखवा दाखवा घर माझे मला, दाखवा दाखवा.
तर मित्रांनो, असं माझं अशी मिरची आहे, भेंडी लागलेली इथे. ही भेंडी नाही, ही गवार आहे आणि मिरचीची अजून पण तोड चालूच आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिना म्हटला की मिरचीची प्रोसेस तर लावण्याची खूप दिवस चालते, कारण पावसाळा सुरू झाला का मिरची लावायची प्रोसेस चालते आणि नंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात त्याच्या मोठ्या होतात आणि त्यांना मिरची लागली ते बघा, अशी मिरची आहेत. आता ते तोडलेले आहेत, अजून पण बहार आहे यांच्यावर. बघा मिरची आहे तशी. असा रस्ता आहे, हा रस्ता एकदम क्लीन झालेला आहे आता.
Charge your phone.
तर मित्रांनो, मी मला काही रेकॉर्ड करायचं नव्हतं, मी सहज मोबाईल घेऊन आलो. पण शेतातल्या <laughs> लेडीज म्हटल्या आम्हाला गाणं म्हणायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करा. तर म्हटलं चला, ते मग मी रेकॉर्ड केलं, असं सहज रेकॉर्ड केलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. प्रत्येकात एक क्रिएटिव्हिटी दडलेली असते आणि ती बाहेर निघालीच पाहिजे कधी ना कधी, कारण का नाहीतर माणूस तो ती क्रिएटिव्हिटी घेऊनच जातो. पण मज्जा आली.
एकदम मजा आली. छान असे गाणे ऐकायला भेटले. अ, अशा पण लेडीज आहेत की त्यांच्यात ते अ, सुंदर अशी क क्रिएटिव्हिटी झालेली आहे. आणि अ, असंच येतं दिवाळीतून, दिवाळीत वगैरे आलो तर अशीच मजा येते शेतात यायची आणि मजा आली. तर तुम्हाला काय वाटलं, अ, तुम्हाला तुमचं मत काय आहे अ, माझ्या या व्हिडिओबद्दल नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फिरत राहा, हसत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जागा, नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करत राहा. आणि अशी क्रिएटिव्हिटी जर तुम्हाला दिसली तर नक्की रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करा. चला तर बाय बाय.